राज्य मंत्रिमंडळातील मंत्री जयकुमार गोरे यांच्यावर एका महिलेने आरोप करत खंडणी उकळण्याचा प्रयत्न केला. एकीकडे या प्रकरणी महिलेला सापळा रचून अटक करण्यात आली, तर दुसरीकडे या महिलेला देखील अडकवण्यात आल्याच्या चर्चा होऊ लागल्या. मात्र या प्रकरणाचा तपास सुरू असतानाच मंत्री जयकुमार गोरे प्रकरणात शरद पवार गटाचा हात असल्याचा गंभीर आरोप मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलाय. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार रोहित पवार, खासदार सुप्रिया सुळे आणि प्रभाकर देशमुख यांचं नाव घेत देवेंद्र फडणवीसांनी विधानसभेत गंभीर आरोप केले आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेल्या आरोपानंतर राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली. पण फडणवीसांनी आरोप केलेले हे प्रभाकर देशमुख कोण आहेत हे थोडक्यात समजून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी आरती, तुम्ही पाहताय BakharLive. मंत्री जयकुमार गोरे यांच्या बदनामीचे जाणीवपूर्वक कारस्थान रचण्यात आलं होतं. या प्रकरणात गुंतवणूक संबंधित महिला व कथित यूट्यूबर तुषार खरात यांनी त्यांना ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न केला. विशेष म्हणजे गोरे यांच्या बदनामीची चित्रफीत तयार केल्यानंतर ती राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या नेत्या खासदार सुप्रिया सुळे, आमदार रोहित पवार आणि प्रभाकरराव देशमुख यांना पाठवण्यात येत होती, असा गौप्यस्फोट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंगळवारी विधानसभेत केला. विधानसभेत अंतिम आठवडा प्रस्तावावरील चर्चेला मुख्यमंत्री फडणवीस यांनी उत्तर दिलं. याबाबत बोलताना फडणवीस म्हणाले, खरं तर हे प्रकरण दोन हजार एकोणीस मध्येच संपलं होतं, तेव्हा ते आघाडीसोबत होते, पण आता हे प्रकरण उकरून काढण्यात आलं, त्यासाठी कारस्थान रचलं गेलं. संबंधित महिलेने प्रकरण मिटवण्यासाठी लाच मागितली, पोलिसांची त्याबाबत खात्री पटल्यानंतर ट्रॅप लावला गेला, तिचं संभाषण टेप करण्यात आलं, ती पकडली गेली. तुषार खरात हा कथित पत्रकार आणि अनिल सुभेदार यालाही अटक करण्यात आली. गोरेंविरुद्ध ज्यांनी कट रचला त्यात शरद पवार गटाचे लोक होते, त्याचे पुरावे देखील आहेत. प्रभाकरराव देशमुख हे शंभर वेळा तिन्ही आरोपींशी बोलले आहेत. सुप्रिया सुळे, रोहित पवार, देशमुख यांच्याकडे गोरे यांच्या बदनामीची चित्रफीत जाहीर करण्याआधी जात असे. आम्ही विरोधक आहोत, शत्रू नाही, याचं भान ठेवा. या सर्वांनी आत्मचिंतन करण्याची गरज आहे, असं फडणवीस म्हणालेत. पण सुप्रिया सुळे, रोहित पवार यांच्यासोबत उल्लेख असणारे प्रभाकर देशमुख आहेत कोण हे थोडक्यात समजून घेऊयात. त्यांची एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये वयाच्या पंचवीसाव्या वर्षी उपजिल्हाधिकारी म्हणून त्यांची नियुक्ती झाली. I A S अधिकारी म्हणून पस्तीस वर्षे विविध पदांवर त्यांनी काम केलं आहे. शरद पवारांच्या सूचनेनुसार राजकारणात आले. दोन हजार एकोणीस मध्ये विधानसभेची निवडणूक लढवली. जयकुमार गोरे यांनी प्रभाकर देशमुख यांचा पराभव केला.
माण तालुक्यातील साठ ते सत्तर ग्रामपंचायतीत आणि सोसायट्यांवर त्यांचा प्रभाव देखील आहे. देशमुख यांना प्रशासनातील मोठा अनुभव असून त्यांनी प्रांताधिकारी, जिल्हाधिकारी, सचिव, विभागीय आयुक्त आदी पदांवर प्रभावीपणे काम केलं आहे. प्रशासनातील उत्कृष्ट कामाबद्दल दोन वेळा पंतप्रधान पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. त्यांनी कृषी आयुक्त असताना दुष्काळाचा यशस्वीपणे सामना करण्यात यश मिळवलं होतं. तसेच कोकणातील वादळातही परिस्थिती योग्य पद्धतीने देखील हाताळली होती. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच बातम्यांमधलं माहितीचं विश्लेषण देणाऱ्या व्हिडिओसाठी बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.